नमस्कार, मी doctor Pralhad Kotkar, I M एचा अध्यक्ष आहे नांदेड जिल्ह्याचा. आ, येत्या जानेवारीमध्ये अठरा आणि एकोणीस जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये नांदेड I am एच्या वतीने आम्ही महा एम एल कॉन नांदेड अ, ही एक कॉन्फरन्स अरेंज करत आहोत. अ, मूळ उद्देश या कॉन्फरन्सचा आहे की डॉक्टर आणि लॉज यामध्ये जो गॅप आहे तो गॅप ब्रिज करण्याचा आम्ही अ, आमच्या वतीनं प्रयत्न करणार आहोत. मुख्य उद्देश आहे की मुलगा किंवा मुलगी M B M B B S किंवा एम डी झाल्याच्या नंतर प्रॅक्टिस चालू करण्यापासून ते इफेक्टिव्ह प्रॅक्टिस आणि रुग्णांची सेवा करणे हे दोघांसाठी सोयीस्कर व्हावं हा उद्देश आणि सरकारचे सर्व नियम पाळण्यात यावेत अ, हा उद्देश आमचा या ऑर्ग कॉन्फरन्स अरेंज करण्यामागे आहे. यामध्ये आम्ही अठरा जानेवारी दोन दोन हजार पंचवीसला शनिवार येतो, त्या दिवशी सकाळी अ, पासनं ते एकोणीस जानेवारी सायंकाळीपर्यंत सहा वाजेपर्यंत दोन दिवस सलग कॉन्फरन्स आहे. यामध्ये विविध विषय आम्ही हाताळण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि नाम सर्व नामांकित अ, व्यक्ती अ, या कॉन्फरन्सला आपले म, योगदान देणार आहेत आणि उपदेश करणार आहेत. दुसरं महत्त्वाचं म्हणजे आम्ही या कॉन्फरन्समध्ये अ, अ, शहरातील अ, वरिष्ठ पोलीस अधिकारी, रिटायर्ड जजेस, सिनियर लॉयर्स आणि अ, आमचे सिनियर पदाधिकारी यांच्यामध्ये सुद्धा चर्चासत्र अरेंज केलेलं आहे. आणि त्याचा उद्देश मेन आहे की प्रशासनाला आमच्या अडचणी कळाव्यात, आम्हाला प्रशासनाच्या अडचणी कळाव्यात आणि दोघांच्या अ, म, सुलभ योगदानामुळे रुग्णसेवा ही दर्जेदार व्हावी हा त्यामागचा मूळ उद्देश आहे. धन्यवाद.
मी doctor Sachin Chandolkar, I M A नांदेडकडनं आम्ही महा एम एल कॉन कॉन्फरन्स दोन हजार पंचवीस दोन दोन हजार पंचवीस घेत आहोत अठरा आणि एकोणीस जानेवारी या दिवशी. आपल्या डॉक्टर मंडळींना मेडिकल या क्षेत्राबद्दल सर्व ज्ञान वैद्यकीय शिक्षणादरम्यान मिळतं, पण लॉ या क्षेत्राबद्दलचं ज्ञान हा फार अभाव असतो आमच्या डॉक्टर मंडळीमध्ये. आणि विविध लॉज असतात, जसं की हॉस्पिटल बांधण्यापासून ते बर्थ सर्टिफिकेट, डेथ सर्टिफिकेटसाठी सुद्धा आणि इतर जे आपले आता भारतीय न्यायसंहिता आहे त्याच्यातसुद्धा अपडेट्स आलेले आहेत, कन्झ्युमर कोर्ट आहे. तर ह्या क्षेत्रातली माहिती किंवा त्याचा ॲक्ट किंवा तो लॉ हा आमच्या डॉक्टर मंडळीला बिलकुलच माहिती नसतो किंवा त्याबद्दल फारशी जागरूकता नसते. तर ही जागरूकता आम्हाला जास्तीत जास्त डॉक्टरांपर्यंत न्यायची आहे, त्यांना ही माहिती द्यायची आहे. आणि हा प्रोग्राम फक्त I am A पुरता नसून हा हमाई, निमा आणि इतर डॉक्टर मंडळीसाठी सुद्धा आहे. त्यांच्याकडं सुद्धा डॉक्टर आणि पेशंट रिलेटेड बऱ्याच गोष्टी घडत असतात, तर त्या डे टू डे प्रॅक्टिसमध्ये त्यांना ते सुलभ व्हावं आणि नांदेड शहरात दर्जेदार सेवा रुग्णांना मिळावी हा I M A नांदेडचा प्रयत्न आहे.
नमस्कार, मी doctor Sunil Masare, medico legal committee I M A Nanded येथे कार्यरत आहे. आम्ही अठरा आणि एकोणीस जानेवारीला महा एम एल कॉन कॉन्फरन्स म्हणजे डॉक्टरांसाठी असणारे मेडिको लिगल लॉज आहेत, मेडिको लिगल प्रॉब्लेम्स आहेत, त्याच्याविषयी सविस्तर माहिती आणि ते प्रॉब्लेम डॉक्टरांना हॉस्पिटलमध्ये येऊ नये त्यासाठी घ्यावयाची काळजी याविषयी चर्चासत्र अरेंज केलेलं आहे, कॉन्फरन्स अरेंज केलेली आहे. ह्या कॉन्फरन्सचं स्पेसिफिक पार्ट असा आहे की आमच्या वैद्यकीय कॉन्फरन्समध्ये जे डॉक्टर वैद्यकीय डिग्री असते, म्हणजे वैद्यकीय एम बी बी एस असो, एम डी असो किंवा सुपर स्पेशालिटी असो, असे निष्णात डॉक्टर आम्हाला मार्गदर्शन करतात. परंतु या कॉन्फरन्समध्ये असं आहे की हे येणारे जे स्पीकर्स आहेत ते निष्णात वैद्यकीय ज्ञान असलेले आहेतच, पण त्यांना additional L L B, L L M, P H D in लॉमध्ये झालेले आहेत. म्हणजे डॉक्टर प्लस लॉ असे केलेले निष्णात डॉक्टर जे ऑल ओव्हर इंडियामध्ये आहेत आणि ज्यांना हे भारतीय विविध कायदे डॉक्टरांच्या रिलेटेड, हॉस्पिटलच्या रिलेटेड आहेत, त्या कायद्यांमध्ये त्यांना सखोल ज्ञान आहे आणि डॉक्टरांना कुठे प्रॉब्लेम येतात, डॉक्टरांनी कुठे काळजी घ्यायला पाहिजे, पेशंटचे काय राईट्स आहेत, पेशंटसाठी कुठली रिस्पॉन्सिबिलिटी आहे आणि आपण हे सगळं अवॉइड करण्यासाठी कसे कायद्याचं ज्ञान असायला पाहिजे, असे नितना निष्णात डॉक्टर प्लस लॉयर अशांनाच आम्ही ह्या चर्चासत्रामध्ये स्पीकर म्हणून बोलवलेलं आहे. त्यामुळे हे युनिक असं कॉन्फरन्स राहील आणि ह्या कॉन्फरन्सचा नांदेडमध्ये किंवा नांदेडच्या आजूबाजूच्या जिल्ह्यांना इवन आम्ही ही ऑनलाईन कॉन्फरन्स ठेवलेली आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील विविध मेडिकल क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या डॉक्टरांसाठी एक ज्ञानाची पर्वणीच राहील, ज्या जे की त्यांना मेडिकल रिले लॉ रिलेटेड ज्ञान मिळेल आणि त्या ज्ञानातून त्यांना पेशंटला ट्रीट करताना हे लॉ कसे पाळले पाहिजे आणि ते आणि आपल्याकडून होणारे निग्लिजन्स कसे टाळले पाहिजे हे त्यांना ज्ञान मिळेल आणि ही सखोल ज्ञान मिळाल्यामुळे निश्चितच सर्व सर्वांना फायदा होईल.